नमस्कार मित्रांनो, कसे काय, बरे मा सगळे? तर मी असे बाबलो आणि आज आम्ही बघूया फुलांची नावा, name of flowers. आणि व्हिडिओ आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर, रोज म्हणजे गुलाब, लोटस म्हणजे कमळ, लिली म्हणजे लिली, सनफ्लावर म्हणजे सूर्यफूल, मेरीगोल्ड म्हणजे झेंडू, हायबिस्कस म्हणजे जास्वंद, पेरिविंकल म्हणजे सदाफुली, जास्मिन म्हणजे चमेली, प्लुमेरिया म्हणजे चाफा, ट्यूबरोज म्हणजे निशिगंधा, स्ट्रॅमोनियम म्हणजे धोत्रा, क्रॉसेंड्रा म्हणजे अबोली, ट्युलिप म्हणजे tulip, touch me not flower म्हणजे लाजाळूचे फूल, ओलिअँडर म्हणजे कण्हेर, ग्लोरी लिली म्हणजे कळलावी, डेझी म्हणजे गुलबहार, पर्पल फॅशन म्हणजे कृष्णकमळ, सॅफ्रॉन फ्लावर म्हणजे केशर फूल, क्रिसॅन्थमम म्हणजे शेवंती, डेलोनिक्स रेजिया म्हणजे गुलमोहर, कोरल जास्मिन म्हणजे पारिजातक, बोगनवेलिया म्हणजे बोगनवेल, अरेबियन जास्मिन म्हणजे मोगरा.